यहोवा देवाला समर्पित केलेल्या वस्तूमधील काही घेऊन आपण स्वतः त्याचा उपयोग केल्यास यहोवा देवाचा क्रोध आपणावर येतो. चर्चमध्ये अर्पण केलेल्या वस्तूमधून काही स्वतःसाठी वापरल्यास ते महापाप आहे. यहोशवा अध्याय सात ओवी सहा ते पंधरा व एकवीस ते पंचवीस. आय शहरामध्ये इस्राएलाचा पराभव झाल्यानंतर यहोशवाने यहोवा देवाला विचारले व त्याने आपली वस्त्रे फाडली आणि इस्राएलच्या वडिलासुद्धा तो यहोवाच्या कोशापुढे भूमीकडे तोंड करून उपडा पडून राहिला आणि त्याने आपल्या डोक्यावर माती उडवली. तेव्हा यहोशवा यहोवा देवाला बोलला, कशाला तू या लोकांना यार्देनेतून पलीकडे आणले? आम्हाला नष्ट करायला अमोराच्या हाती द्यायला आम्हाला का आणले आहे? आम्ही समाधानी होऊन यार्देनेच्या पलीकडे राहिलो असतो तर किती बरे होते. हे प्रभू, इस्राएलाने आपल्या शत्रूपुढे आपली पाठ दाखवली, यावर मी काय बोलू? कारण आता कनानी आणि देशात राहणारे सर्व लोक ऐकतील आणि आमच्या सभोवती फेरा घालून आमचे नाव पृथ्वीतून छेदून टाकतील. आणि तू आपल्या मोठ्या नावाविषयी काय करशील? तेव्हा यहोवा देव यहोशवाला म्हणाला, उठ, आपले तोंड भूमीस लावून तू असा उपडा का पडलास? इस्राएलाने पाप केले आहे आणि जो करार मी त्यांना आज्ञापिला त्याचे त्यांनी उल्लंघन केले आहे आणि त्यांनी यहोवा देवाला समर्पित केलेल्या वस्तूतील देखील काही घेतले आहे आणि चोरी व कपटही केले आहे. त्याने ते आपल्या वस्तूमध्ये ठेवलेही आहे. यामुळे इस्राएलच्या संतानाला आपल्या शत्रूपुढे उभे राहत नाही. ते आपल्या शत्रूपुढे आपल्या पाठी फिरवतात, कारण ते शापित झाले आहेत. तुम्ही आपल्यामधून समर्पित वस्तू नष्ट करणार नाही तर यापुढे मी तुम्हा संगती असणार नाही. उठ, लोकांना पवित्र कर आणि सांग, उद्यासाठी तुम्ही पवित्र व्हा, कारण यहोवा इस्राएलचा देव असे म्हणतो, हे इस्राएला, समर्पित वस्तू तुझ्यामध्ये आहे. तुम्ही आपणामधून समर्पित वस्तू काढून टाकणार नाही तोपर्यंत तुझ्याने तुझ्या शत्रूपुढे उभं राहणार नाही. यास्तव सकाळी तुम्ही तुमच्या वंशाच्या क्रमांकाने जवळ आणले जाल आणि असे होईल की जो वंश यहोवा धरील त्याने कुळाकुळानी जवळ यावे. मग जे कुळ यहोवा धरील त्याने घराण्या घराण्याची जवळ यावे. मग जे घराणे यहोवा देईल त्यांतील एकेका पुरुषाने जवळ यावे. आणि असे होईल की जो समर्पित वस्तू संकट धरला जाईल त्याला व त्याचे जे काही आहे ते सर्व अग्नीने जाळावे, कारण त्याने यहोवाचा करार उल्लंघिला आहे आणि त्याने इस्राएलात मूर्खपण केले आहे. आखानाने चांगला शिनारा झगा आणि दोनशे शेकेल रुपये व सोन्याची पन्नास शेकेल वजनाची एक वीट लुटींतून चोरून ठेवली. तेव्हा यहोशवाचे दूत पा यहोशवाचे यहोशवाने दूत पाठवले व ते डेऱ्यामध्ये धावत गेले आणि पहा, ते त्याच्या डेऱ्यात लपवलेले होते व रुपे त्याच्या खाली होते. मग त्याने ती डेऱ्याच्या मध्यभागातून काढून घेऊन यहोशवाकडे व इस्राएलच्या सर्व संतानाकडे आणली आणि त्याने ती यहोवापुढे मांडून ठेवली. मग यहोशवाने आणि त्याच्याबरोबर सर्व इस्राएलाने जेरहाचा मुलगा आखान याला आणि रुपे व झगा व सोन्याची वीट आणि त्याचे मुलगे व त्याच्या मुली, त्याची गुरे व त्याची गाढवे व त्याची मेंढरे व त्याचा डेरा व जे सर्व त्याचे होते ते काढून घेतले आणि त्याने त्यांना आखोर खिंडा खिंडी परत नेले. आणि यहोशवाने म्हटले, तू आम्हास त्रास का दिला? आज यहोवा देव तुला त्रास देईल. मग सर्व इस्राएलांनी त्याला धोंडमार केला आणि त्यांना त्याने अग्नीने जाळले आणि धोंड्याने धोंडमार केला. मग त्याने त्यांच्यावर धोंड्याची मोठी रास केली, आजपर्यंत ती तेथे आहे. तेव्हा यहोवा आपल्या क्रोधाच्या संतापासून फिरला. यावरून त्या ठिकाणाचे नाव आकोराची म्हणजे त्रास देण्याची खिंड असे आजपर्यंत म्हटले आहे. एका मनुष्याने चोरी केली, त्यामुळे सर्व इस्राएल लोकांना त्रास झाला व ते लढाईमध्ये हरले गेले. आज एकच ख्रिस्त सभा बायबल सोडून दुसऱ्या बाजूला वळाले आहे, म्हणून सर्व जगातील ख्रिस्ती लोकांना कोरोना व इतर रोगांना बळी पडायला लागले. तर यासाठी जे पंडिता रमाबाईचे भाषांतरित बायबल जे आहे त्यामध्ये पंधरा अध्याय जोडलेले नाहीत व यहोवा देवाच्या नावाचा प्रकर्षाने बऱ्याच ठिकाणी उल्लेख केलेला आहे, पण ख्रिस्त सभेच्या बायबलमध्ये त्याचा परमेश्वर म्हणून उल्लेख केलेला आहे. जगामध्ये खूप देव आहेत, परंतु प्रत्येक देवाला नावे आहेत आणि यहोवा देवा स्वतः म्हणतो, यशया अध्याय बेचाळीस ओवी आठ, मी यहोवा आहे हे माझे नाव आहे आणि मी दुसऱ्याला मी आपले गौरव देणार नाही व कोरीव मूर्तीला आपली प्रशंसा देणार नाही. येशू ख्रिस्ताच्या म्हणण्याप्रमाणे मत्तय पाच ओवी अठरा, कारण मी तुम्हाला खचित खचित सांगतो की आकाश व पृथ्वी नाहीशी होतील तोपर्यंत सर्व गोष्टी पूर्ण झाल्या वाचून नियमशास्त्रातून एक अक्षर किंवा एक लहान टिंबही नाहीसे होणार नाही.
या व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट करण्याचा अधिकार यहोवा देवाने कोणाला दिलेला नाही. त्यामुळे आपण यहोवा देवाच्या आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा पाळतो का व ते सत्य आपणा इतर लोकांना शिकवतो काय, यावर विचार करण्याची वेळ आली आहे. आपण यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम पाळतो काय, किंवा त्याला समर्पित केलेल्या वस्तूंतून काही चोरून त्याचा उपयोग आपल्यासाठी करतो काय? तर आपण सर्वांनी यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळल्यामुळे आपल्यावर आलेली संकटे दूर करण्यासाठी आपण केलेल्या मूर्तिपूजा एकच यहोवा देवाला न भजता इतर संत बनवले आहेत, त्याबद्दल यहोवा देवाकडे क्षमा मागूया व त्याच्या आज्ञा व नियम पाळून त्याला संतोष करण्याचा प्रयत्न करूया, की ज्यामुळे आपल्याला आपल्यावर आलेली संकटे, आजार तो दुःख दूर करील. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.